त्यांचे नगरसेवक एवढे, सर्व गावात ग्रामपंचायत गडतट आमचे, पण आम्हाला तिकीट मिळालं नाही. तरी असून आमची लढाई ही जनतेच्या दरबारात आहे आणि तुम्हा सर्वांच्या जीवावर आहे. मी एक शायरी म्हणतो की कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, मगर बगैर इम्तिहान के कभी मंजिल पार नहीं होती. और जो रखते हैं हमारे वहिनी साहेब पे भरोसा, उन्हें कभी मायूसी दरकिनार नहीं होती. सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्ही सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला आमच्या वहिनी साहेबांचं चिन्ह आहे हिरा. खरं तर सोन्यावर भारी असतं हिरा, सोन्यापेक्षा मौल्यवान कुठली वस्तू आहे? हिरा. कोहिनूर हिरा म्हणा. दादा म्हणतात की वहिनीला कोहिनूर हिरा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि आठ नंबरचं चिन्ह हिरा, ह्या चिन्हासमोरील बटन आपण सर्वांनी दाबायचं आहे. आणि वहिनी साहेबांना नेहमी स्वर्गीय मदन भाऊंना जसं आपण लीड गावात किंवा दादा घरांना देतोय, ते लीड आपण सर्वांनी मिळून अबाधित ठेवायचं आहे. एवढी संकल्पना करून मी थांबतो. यानंतर अजून भरपूर मान्यवर बोलणार आहेत. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.